श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला आनंदात, सुखात, ऐश्वर्यात ठेवोत, तुमच्या मुलाबाळांना आनंदात ठेवोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. आज तुम्हाला अहमदनगरच्या दादांना आलेला अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. दादा म्हणतात, मी राहता तालुक्यातील शिर्डीजवळील कनकुरी या गावातील रहिवासी असून श्री स्वामी समर्थ महाराजांचेच शिष्य श्री साईबाबा यांच्या शिर्डी येथील संस्थांमध्ये नोकरीस आहे. मला लहानपणापासूनच शरीरसौष्ठव या खेळामध्ये आवड असल्याने त्यासाठी मी लहानपणापासून शरीर संपदेसाठी प्रयत्नरत होतो. परंतु कोणतीही गोष्ट साध्य करत असताना त्याचबरोबर दैवी अधिष्ठान असणे फार जरुरीचे आहे. ते अधिष्ठान जीवनात असेल तर लहान मोठ्या संकटांना सहज तोंड देता येते. हा माझा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे व गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळे मला आलेला अनुभव आपणास मी कथन करत आहे. मला खूप आनंद होत आहे. दोन वर्षापूर्वी माझा ॲक्सिडेंट झाला व तो ॲक्सिडेंट अशा प्रकारे झाला की त्यात माझे जीवन विस्कळीत झाले. त्या ॲक्सिडेंटमध्ये माझ्या उजव्या पायाची हाडे तुटली, तोंडाची संपूर्ण रचनाच बदलली. अशा वेळी महाराजांनी मला पुनर्जन्म देऊन जगण्याची संधी दिली. मला नुसतेच जीवन दिले नाही तर महाराजांच्या सेवेमुळेच माझा हरवलेला आत्मविश्वास मला पुन्हा मिळाला. एवढेच नव्हे तर माझ्या सर्व इच्छा आकांक्षा सर्व महाराजच पूर्ण करीत आहेत असे म्हणण्यास ते वावगे ठरणार नाही. आज महाराजांच्या कृपेमुळेच मी मिस्टर इंडिया या स्पर्धेत ब्राँझ पदक पटकावले. नंतर मला युरोप देशात भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. मी युरोपमधील मी वर्ल्ड ही स्पर्धा स्पेन या देशात खेळण्याची मला संधी मिळाली. तेथेही महाराजांच्या आशीर्वादामुळे मला चौथा क्रमांक मिळाला. हे सर्व झाले ते स्वामी महाराजांमुळेच. मला एवढेच सांगायचे आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांवर असीम श्रद्धा असेल तर कुठलीच गोष्ट अशक्य नाही. बऱ्याचशा लोकांमध्ये असा गैरसमज आहे की शरीरयष्टी ही मांस खाल्ल्याने तयार होत असते, परंतु तसे काही नसून शरीरयष्टी कमावण्यासाठी लागणारे प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट, व्हिटॅमिन या सर्व गोष्टी शाकाहारी भोजनातूनही मिळतात. आजपर्यंत श्री स्वामी समर्थ मार्गात राहून शाकाहारी असून जगभरात बॉडी बिल्डिंग करीत आहे. यानंतरही महाराज माझ्याकडून हे काम करून घेतील ही आशा करतो व येथेच थांबतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेकरी दादांचा अनुभव कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.